राष्ट्रपती पदक प्राप्त पोलीस अधिकारी सुनील दोरगे आणि सीमा डोंगरीतोट यांचा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते प्रशस्तीपत्रक देऊन सन्मान करण्यात आला.
प्रजासत्ताक दिनानिमित्त शहर पोलीस मुख्यालय इथं पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. दरम्यान पोलीस आयुक्तालयात कार्यरत असलेले राष्ट्रपती पदक प्राप्त वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे आणि महिला सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सीमा डोंगरीतोट यांना पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते प्रशस्तीपत्रक देऊन गौरवण्यात आलं. या कार्यक्रमाला जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने, पालिका आयुक्त शीतल तेली उगले, मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, पोलीस प्रशिक्षण केंद्राच्या प्राचार्या वैशाली कडूकर, राज्य राखीव पोलीस बल गटाचे समादेशक विजयकुमार चव्हाण यांच्यासह इतर पोलीस अधिकारी, अंमलदार, मंत्रालयीन कर्मचारी आणि नागरिक उपस्थित होते.